जातो, अथवा जाहीर सभा होते, सगळ्या प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांना आणलं जात आहे. आपली ही रणनीती वेगळी वाटते का?
आपल्याला काय वाटतंय माहित नाही, पण आमच्या सर्व इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी सर्वांनी मिळून आम्ही हा एकत्रित निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामाग काय राजनीती आहे हे आपल्याला जर जाणून घ्यावं असं वाटत असेल तर आम्ही जनतेचं प्रेम स्वीकारून अर्ज भरत आहोत. त्याच्यामुळे उन्हामध्ये माझी मायबाप जनता आणून त्यांना त्रास देणं, त्या बीड जिल्ह्याचा एक प्रतिनिधी होण्यासाठी लोकसभेची निवडणूक लढत आहे. त्यामुळं मला ती माझ्या इंडिया आघाडीतील सर्व नेत्यांनी सांगितलं की आपल्याला असं करणं नको आहे, त्याच्यामुळे आपण साध्या पद्धतीने आपल्या जनतेला त्रास होऊ द्यायचा नाही, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
मग जाहीर सभा वगैरे घेणार आहेत का नाही?
2019ची निवडणूक झाली, 2019च्या निवडणुकीनंतर 24ची निवडणूक आपण पाहताय, 24च्या निवडणुकीमध्ये काय बदल झालाय असं तुम्हाला वाटतंय?
जाहीर सभा घेणार आहेत का? जसा
2019च्या निवडणुकीनंतर 24 मध्ये आता फॉर्म भरताय, काय नेमका बदल वाटतंय आणि आंदोलनाचा थेट फायदा होतोय असं वाटतंय?
एका प्रश्नात आपण तीन प्रश्न विचारले, पण ठीक आहे. 2019ची निवडणूक आम्ही शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरला. आजची निवडणूक आम्ही साध्या पद्धतीनं जे हितचिंतक आहेत, ज्यांना साक्षीदार व्हायचे ते येऊन आमच्यासोबत राहतील, त्यांच्या साक्षीनं, नेतेगणाच्या साक्षीनं आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी असं अगोदर म्हणलो, असा आम्ही फॉर्म भरतोय. हा फरक आहे. आता कुठल्या आंदोलनाचा तुम्ही आंदोलनाचा विचारलं तर आंदोलनाचा फायदा तोटा हा मायबाप जनता घेत असते. जनता जे ठरविल तो निर्णय मला मान्य. त्याच्यामुळं या गोष्टीवर आपण वेळ आल्यावर बोलू.
ज्योती मेटे यांनी माघार घेतलेली आहे, त्यांनी निवडणुकीतून माघार घेत असताना अनेक कारणे सांगितलेली आहेत, त्याचा फायदा होईल असं वाटतंय का तुम्हाला? कारण आता थेट निवडणूक पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे अशी स्थिती आहे.
आदरणीय ताईसाहेबांनी निर्णय जो घेतलेला आहे त्याचा मी स्वागत करतो, त्यांचे आभारी मानतो की त्यांनी तो निर्णय घेतला. तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याच्यावर मला बोलायचा अधिकार नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला त्याचा मला नक्की फायदा होईल एवढं वाटतं.
व्यापक जनहित लक्षात घेऊन आणि मतांची विभागणी टाळण्यासाठी मी हा निर्णय घेते असे ज्योती मेटे निर्णय जाहीर करताना म्हणाले की नेमकी मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार होता?
त्यांनी काय बोलले हे मी ऐकलं नाही, ऐकून सांगतो.
बाप्पा, 2019 निवडणूक जेव्हा
प्रश्नांकडे तुम्ही बघितलंय, 10 वर्षामध्ये किती काम मागच्या खासदारांनी केलं असं तुम्हाला, तुम्ही गावोगावी हे सांगत होता.
नाही, मी काय सांगत होतो याच्यापेक्षा मी ज्या जवळपास या 9-10 दिवसात जेवढ्या गावात फिरलो तेवढ्या कुठल्याही गावाला एकच विचारलं मी की मतं मागायला मागील 15 वर्षात निवडून आलेल्या एक विचाराचा खासदार, 10 वर्षापासून आता असणाऱ्या आपल्या खासदार ताई, त्या कधी तुमच्या गावात आल्या का? एकच गावानं मला सांगितलं, जवळपास 350 गावात की ताईसाहेब आमच्या गावात आल्या होत्या, पण तलावाचं कुठंतरी काय झालं होतं तिची पाहणी करायचं आहे, पण त्या गावात कुठे आल्या नाहीत, बाहेरूनच गेल्या. आता मला एवढे एक गाव म्हणलं, त्याच्यामुळे त्यांचं धन्यवाद आहे की एका 400 गावात एक गाव तरी मला भेटलं.
अल्पसंख्याक समाजाचा पाठिंबा कसा आहे आपल्या?
ही निवडणूक कुठल्या एका अल्पसंख्याक, बहुसंख्याक, ओपन, OBC, SC, NT अशा पद्धतीची नाही. ही निवडणूक पुरोगामी विचाराची आहे. आम्ही पुरोगामी विचारात वाढलेली माणसं आहोत, पुरोगामी विचाराचे संस्कार आमच्यावर आहेत, त्याच्यामुळे आम्ही पुरोगामी विचार घेऊन पुढे जाणार आहोत.
2019च्या निवडणुकीमध्ये तुमच्यासोबत धनंजय मुंडे होते, त्या निवडणुकीमध्ये अमरसिंह पंडित होते, प्रकाश होते, अशी राष्ट्रवादी काँग्रेसमधली बरी मंडळी होती. आज ही सगळी मंडळी आपल्या विरोधात आहे. असं वाटतंय की मोठी ताकद आपल्या विरोधात उभं टाकली.
जनता माझ्यासोबत आहे ना, ये गब्बर है ना मेरे साथ, ये गब्बर एक साथ है, काफी है सबको.
जनता हमारे साथ.
अमोल खुने
नाही घटक बघा, आता माझ्याबरोबर इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख आहेत आणि एक आमदार म्हणून हे आहेत, आणि जे गेले त्यांच्यावर किंवा जे नाही त्यांच्यावर मी बोलत नाही, तर जनता आमच्यासोबत आहे.
जरांगे पाटील यांचे सहकारी अमोल खुने यांच्यावर हल्ला झाला, त्याच्यानंतर तुम्ही त्यांची भेट घेतली आणि आरोपीवर तात्काळ कारवाईची देखील मागणी केली. तर तुम्ही जरांगे पाटील यांनी देखील त्यांची भेट घेतली होती आणि हीच मागणी केली होती. कुठेतरी एक मराठा आरक्षण आंदोलनाचा फायदा उचलण्याचा तुमचा प्रयत्न आहे का किंवा त्या दिशेने सगळी निवडणूक न्यायचा प्रयत्न आहे?
बघा, आता आपल्या कुठल्या मग तो विषय नाही, तो आंदोलन पार्ट जो आहे तो पार्ट वेगळा आहे, लोकसभा राजकारण हा पार्ट वेगळा आहे. त्यांचं आंदोलन त्यांनी कुठं सांगितलं की आम्ही असं केलं? त्याच्यामुळे
त्याला जोडूनच तुम्ही आता काही 4-5 दिवसांपूर्वी म्हणाला होता की जे जाळपोळ झाली होती त्यामध्ये खोटे गुन्हे दाखल केले गेले. म्हणजे आता 4-5 दिवसापूर्वी बोलले होते, जाळपोळ प्रकरणामध्ये सरकारनं खोटे गुन्हे दाखल केले असं तुम्ही बीड शहरात म्हणाला होता.
नाही काय मीडियाला कुणाला म्हणलं?
जाहीर भाषणामध्ये
काल महायुती बैठक झाली.
नाही, मी काय बघा, माझं म्हणणं आहे की मी कुठल्या जाहीर भाषणात नाही बोलत. ज्यांनी कुणी जर खोटे गुन्हे दाखल केले असले तर ते खोटे गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. मी कुणावर आरोप करत नाही, माझा टीका टिप्पणी हा विषयच नाही. त्याच्यामुळे जर जाणीवपूर्वक एखाद्या समाजाच्या एखाद्या घटकावर जाणीवपूर्वक कुणी जर खोटे गुन्हे दाखल करत असेल तर ते मागे घेतले तर त्यांना साथ दिली पाहिजे असं माझं मत आहे.
मागच्या वेळी घड्याळ चिन्ह होतं, चिन्ह बदलायची कशी काय वेळ आहे?
आता पक्षच गेला बाजूला.
बाप्पा, काल महायुतीची गेवराईमध्ये बैठक झाली.
हा
तुम्ही शेती काय करता हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. सोन्याची शेती करताय असं देखील म्हटण्यात आलं.
तुम्ही सदन शेतकरी कसे याचं संशोधन करण्याची गरज आहे.
अहो पण एवढ्या दिवसात त्यांना का कळालं नाही की मी संशोधन करा? आता कशाला संशोधन करायचंय?
सांगा ना तुम्ही पुन्हा त्याला घेऊन गेले होते काही तुम्हाला म्हणले त्यांनी बघितली शेती वगैरे.
कोण काय म्हणून शेतीत त्याने शेती माहित नाही का माझी? हा आहेच ना मला, म्हणजे बरं तुम्ही मला काहीतरी म्हणायच लावायचे का माझ्या?
नाही, शेतीत काय पिकवतं हे त्यांना माहिती आहे का?
बघा हा,
काय पिकवतं नेमकं काय त्यांना म्हणायचं?
त्यांना काय म्हणायचं ते तुम्ही त्यांना विचारू शकता. बघा त्यांना काय म्हणायचं हा प्रश्न त्यांना विचारल्यावर बरं होईल. मला कसं म्हणताय त्यांना तुम्ही विचारा, तुम्ही अर्धच कसं बोलला, तुम्हाला ऐकलं मी ऐकलं नाही ते काय बोलले, तुम्ही म्हणतात त्यांनाच विचारू शकता.
काल त्यांनी प्रश्न उपस्थित केला, त्याला उत्तर अपेक्षित आहे आम्हाला, बाकी काही नाही.
नाही नाही, त्यांच्या प्रश्नाला उत्तर त्यांनीच द्यावा, मी कसं देणार?
शेती काय करताय?
त्यांचा प्रश्नच मला कळाला नाही.
बाप्पा, ते हिंदीमध्ये जर एका पत्रकाराने तुम्हाला विचारतात नेमकं शेतीत काय पिकवतात म्हणजे बाकीचं सांगायला
इतकी प्रगती वेगाने कशी झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
काय नाही, तुम्ही त्याला विश्लेषण करून सांगाल.
ही जी प्रगती आहे शेतकरी,
माझी प्रगती म्हणायचं त्यांना, शेतीची प्रगती मला मला मी त्यांची
ऐका ऐका, विरोधी उमेदवार स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतात, तरी सुद्धा त्यांची जी प्रगती आहे ती फार वेगाने झाली. मग ते आपल्या शेतात काय पिकवतात ज्यातून ही प्रगती झाली असा शोध घ्यावा लागला असं धनंजय मुंडे काल म्हणाले.
मग घ्या ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही घ्यायला तयार, घ्या शोध.
हिंदीमध्ये तुम्हाला विचार जे आहे ते मांडता येणार नाही असं देखील जाहीर भाषणामध्ये
आमने सामने बसू. जर मला हिंदी बोलता नाही आली तर उद्याच फॉर्म भरायचा कॅन्सल करून नाही रिड्रॉ करून बघायचा का प्रयोग करून, तर बघू काय करणार.
मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे. आजही मराठा आरक्षण मिळालं नाही, कुणबीमधून मराठा आरक्षण. या संदर्भात तुमची नेमकी भूमिका काय आहे? पवार साहेबांची या अगोदरची जी भूमिका आहे की कुणबी म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, पवार साहेबांची पहिल्यापासून भूमिका. नेमकी तुमची भूमिका काय, पक्षाची भूमिका काय?
हे बघा, पक्षाच्या भूमिकेबद्दल मी पक्षाचा घटक आहे, त्याच्यामुळे त्या भूमिकेशी मी सहमत असणार. पण तुम्ही जो प्रश्न विचारताय ते उपप्रश्न परत विचारताय की माझी भूमिका एकच आहे की आजच्या परिस्थितीमध्ये ज्या घटकाला आरक्षणाची आवश्यकता वाटते त्याच्यासाठी ते उपोषण करतायत किंवा ते झगडतायत, तर त्यांचा मागण्याचा रास्त अधिकार आहे. त्या अधिकारावर तर सरकारनं दिलंच पाहिजे. जर ते नियमात बसून ते दिलं पाहिजे, दिलंच पाहिजे.
कुणबी का दुसरं आहे सर?
बघा, या सर्व गोष्टीचा अभ्यास करू आपण, अभ्यास करून बोलू.
सगळे सोयऱ्याच्या मागणीला कसं पाहतो? आता बाकीचे 10% मिळालंय ना.
आज आपण लोकसभेची निवडणूक लढत आहोत. त्या लोकसभेच्या व्यासपीठावर मी आहे. ज्यावेळेस 23 व्यासपीठ येईल, मी निवडून येईल, त्यावेळेस निवडून आल्याच्या नंतर मी भूमिका काय मांडायची, तर ती भूमिका मी लोकांसमोर मांडतो.
नाही, एक उमेदवार म्हणून लोकांना सुद्धा अपेक्षित आहे की तुमची भूमिका काय आहे?
माझी भूमिका आंदोलनाच्या बाजूची आहे. मराठा आरक्षण दिलं पाहिजे या भूमिकेत मी मराठा आरक्षणाच्या बाजूनच आहे.
आता ते कसं दिलं पाहिजे?
अहो, हे आता मी सरकारमध्ये बसल्यावर सांगतो ना.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे म्हणतात की तुम्हाला मराठा समाजाचं मतदान मागायचा अधिकार नाही.
तुम्ही आंदोलनात नव्हतात असं पण म्हणतात ते, आम्ही कुठे घेतले आंदोलन असंही म्हणतात ते.
आंदोलनात नव्हतं असं त्यांचं स्पष्ट मत आहे, कारण त्यांनी ते म्हणतात माझ्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत.
नाही ते नाही, ते जे म्हणत असते तर त्यांना जेवढी माहिती असेल तेवढं ते बोलत असते. मला त्यांच्याविषयी त्यांच्यावर काय बोलू मी, मला त्यांच्यावर नाही बोलायचं. पण मी मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी समाजाबरोबर होतो का नव्हतो ही मीडियानं बघितलंय. मी एक स्टेटमेंट केलं होतं की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय व्यासपीठावर जाणार नाही, आणि मी तो शब्द पाळला. आपल्या सर्व मीडियानी पाहिलंय, सर्व पाहिलं. मराठा आंदोलनात मी होतो का नाही होतो का काय होतो ते सर्व जनतेला माहित आहे. मी मराठा समाजाचा घटक म्हणून समाजाबरोबरच आहे.
विरोधक बाप्पा, विरोधक विकासाचा मुद्दा घेऊन जनतेपर्यंत जात आहे. तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय का? नेमकं झाला नसेल तर नेमकं कोणता झाला नाही असं तुम्हाला काय वाटतं? उमेदवार म्हणून काय वाटतं?
माझं स्वतःचं मत सुद्धा तेच आहे की बीड जिल्हा जी लोकसभेची निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक विकासावरच झाली पाहिजे. विकासाचा मुद्दा घेऊन तुमचं पुढील 5 वर्षाचं काय विजन आहे त्याच्यावर आणि मागं काय केलं त्याचा लेखाजोखा द्यावा लागेल ना. मग मागच्या 5 वर्षे, 15 वर्षे, 10 वर्षे एवढ्या दिवसामध्ये काय काय विकास केला, एक 2-3 उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लगेच काहीतरी बोलायला लावून म्हणताल की आरोप केले. आपल्याला खासदार महोदयाच्या अखत्यारीत काय विषय येतात या विषयासाठी एक 2-3 विषय सांगणार. रेल्वेचा प्रश्न खासदार महोदयाच्या अखत्यारीत येतो. आपल्याकडे 261 किलोमीटर लांबीची रेल्वे मंजूर झालेली, हे रेल्वेची लाईन 261 किलोमीटर मंजूर झाली, त्याच्यापैकी आतापर्यंत 99 किलोमीटर झाली असं रेल्वे बोर्डाने.